Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनेल आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आटपाडीत घरात घुसून युवकाला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. यावेळी तरुणाला झालेल्या बेदम मारहाणीत तरुण जखमी झालाय. त्यामुळे घरात घुसून मारहाण केल्याप्रकरणी आटपाडीत तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. आटपाडीत घरात घुसून एका युवकाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून बांबूने वार करत जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी आटपाडी पोलिसात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना दिनांक तीस जुलै रोजी रात्री अकरा वाजता तांबडा मारुती मंदिर, देशमुख गल्ली, आटपाडी येथे घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी अनिरुद्ध जयसिंग देशमुख, वय तेहतीस वर्षे, व्यवसाय शेती, राहणार तांबडा मारुती मंदिर, देशमुख गल्ली, आटपाडी हे घरातील स्वयंपाकघरात असताना आरोपी चैतन्य धनंजय सुतार, अभिषेक धनंजय सुतार आणि अक्षय अन्नासो दीक्षित, सर्व राहणार सुतार गल्ली, आटपाडी हे तिघे घरात बेकायदेशीरपणे घुसले. तिघांनी अनिरुद्ध देशमुख याला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी अक्षय दीक्षित याने बांबूची काठी फिर्यादीच्या डाव्या हातावर व पंजावर मारून त्याला जखमी केले, तसेच जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या घटनेनंतर आरोपी चैतन्य सुतार, अभिषेक सुतार व अक्षय दीक्षित या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.
Geo Marathi, ते धडक बेधडक.